सत्यजित पाटील आणि जयसिंग तात्या यांच्याकडून भैयाला ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे. सुटला गड क्रमांक दोन पळतोय आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, पलीकडे बब्या आणि अलीकडं अतिशय सुंदर लढत आली. गड क्रमांक दोनचा निकाल आहे. आज क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री खंडवर्सन नाना ड्रायव्हर कासारवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या मुश्रीफचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
वळवा निशाणी पंचाकडे क्रमांक तीन वळवायचा आहे. गाड्या वळवा. तीन मध्ये एकला पप्पाभैया पटेल, दोन नंबर वरती खंडा प्रसन्न बालसिद्धनाथ प्रसन्न आयुर्वेदिक ट्रॅव्हल्स तासगाव, तीन नंबर वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी प्रियल सावंत ढोराळे, चारला वरुण बाडोळे मायणी, पाचला तानाजी भारते मादळमुठी, सहाला नाथबाबा प्रसन्न रणजितदादा पाटील.